वही तो।
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी. जत येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा प्रशासनाच्या सर्व त्या परवानग्या घेऊनच बसवण्यात येईल, अशी माहिती जतचे माजी आमदार व छत्रपती शिवाजी महाराज स्मृती समितीचे अध्यक्ष श्री विलासराव जगताप यांनी दिली. Republican Party of India Athawale गट सांगली जिल्हाध्यक्ष संजयरावजी कांबळे यांनी आज माजी आमदार श्री विलासराव जगताप यांची त्यांच्या बंगल्यावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती स्थापनेसंदर्भात भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. आज कांबळे यांनी जगताप यांच्या पेट्रोल पंपावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ मूर्तीला पुष्पहार घालून अभिवादन केले. त्यानंतर त्यांनी जगताप यांची भेट घेऊन त्यांच्याशी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्ती स्थापनेसंदर्भात सविस्तर चर्चा केली. यावेळी कांबळे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा हा पूर्वीच्याच ठिकाणी बसवण्यात काय अडचण आहे? त्या ठिकाणी जत नगर परिषदेने लाखो रुपये खर्च करून चबुतराही बांधला आहे. त्या चबुतऱ्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती बसवण्यासाठी परवानगीची गरजच काय, असा प्रश्न केल्यानंतर जगताप म्हणाले, आम्ही पण जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करताना जिल्ह्यात आपल्याच काळात तासगाव, कडेगाव व शिराळा या ठिकाणी राष्ट्रपुरुषांचे पुतळे बसवण्यात आले आहेत. असे असतानाही तुम्ही आम्हालाच परवानगी घेण्याचे का सांगता? आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा ज्या ठिकाणी बसवण्यात आला होता त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचाच दुसरा पुतळा बसवण्यात येणार आहे. त्या जागी जीर्णोद्धार करून छत्रपती शिवाजी महाराजांचाच दुसरा पुतळा बसवणार असल्याचे आम्ही सांगूनही जिल्हाधिकारी यांनी आमचे काहीही न ऐकता आम्हाला सर्व त्या परवानग्या आणा, मगच पुतळा बसवा असे सांगितले आहे. जिल्हाधिकारी यांच्यावर आमदार विक्रमसिंह सावंत व त्यांचे नातेवाईक कृषी राज्यमंत्री विश्वजित कदम यांचा दबाव असल्यानेच छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्याला विरोध होत आहे. आमदार सावंत यांनी जिल्हाधिकारी यांच्यासमोर तसेच आताही छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा प्रशासनाने ताब्यात घ्यावा असेही आवाहन केले आहे. आमदार सावंत यांच्यामुळे जत शहरात कोणत्याही प्रकारची दंगल नसताना व दंगल होण्याची शक्यता नसताना 1,500वर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करून जत शहराला पोलीस छावणीचे स्वरूप आणले आहे. विक्रम सावंत यांनी ज्यावेळी आम्ही मिरजेहून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा जतमध्ये आणला, त्यावेळी त्यांनी पुढे होऊन छत्रपतींच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन केले असते तर हा वाद वाढलाच नसता व आरोप प्रत्यारोपाचे राजकारणही झाले नसते. अजूनही वेळ गेलेली नाही. आमदार सावंत यांनी झाले गेले विसरून दोन पावले मागे सरकून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस अभिवादन करून हा वाद संपवावा असेही जगताप म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्यावरून जो संघर्ष सुरू आहे त्याची दखल उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, राज्याचे गृहमंत्री नामदार दिलीप वळसे पाटील व खासदार श्री संजयकाका पाटील यांच्यापर्यंत गेला असून आता आमदार सावंत जरी आम्हाला म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची स्थापना करूया तर ते शक्य नाही. आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा बसवण्यासाठी प्रशासनाच्या ज्या काही परवानग्या लागणार आहेत त्या सर्व परवानगीची पूर्तता करूनच एक महिन्याच्या आत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करू असेही जगताप म्हणाले.
यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष श्री सुनील पवार, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे नूतन संचालक श्री प्रकाश जमदाडे, जत नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष श्री उमेश सावंत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.